बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. भगवत प्राप्ती चार तत्व दिले आहेत. परमात्मा एक, मरिया जे भगवत नाम पर, दुःखदारी दूर करते उद्धार, इच्छानुसार भोजन. बाबांनी तीन शब्द दिले आहेत. आपल्या कुटुंबात सेवकात पाळणे, प्रेमाने वागणे, जीवनात चालण्याकरिता, गृहस्थी उंच आणण्याकरिता, मानवी जीवनाचे अनेक उद्देश सफल करण्याकरिता बाबांनी पाच नियम दिले आहेत. ध्येयाने एक परमेश्वर मानणे, सत अनेक वाईट व्यसन बंद करणे, दारू टानिक, सट्टा जुवा, लाटरी, पटाची घोळ, कोंबड्याची काती, चोरी करणे, खोटे बोलणे, राग आणे बंद करणे, शब्दात बोलू नये. याशिवाय मानवी जीवन खाली आणणारे कोणतेही वाईट व्यसन बंद करणे, कुटुंबात सेवकात एकता कायम करणे, आपले कुटुंब मर्यादित ठेवणे, याशिवाय बाबांच्या आदेशाचे वेळोवेळी पालन. मरिया जी भगवत नाम पर, मरिया जी भगवत नाम पर. भगवान महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय. परम वाईट व्यसन बंद करने वाले मानव धर्म की जय. आपण एकतेने भगवंताला आणि बाबाला जयघोष करू. भगवान बाबा हनुमान जी की जय. महान त्यागी बाबा जुमदेव जी की जय. परमात्मा एक. सत्य मर्यादा प्रेम कायम करने वाले, अनेक वाईट व्यसन बंद करने वाले मानव धर्म की जय. सगळ्यांना माझा नमस्कार. नमस्कार.